भाजपा हा कमालीचा दांभिक पक्ष आहे धर्म नावाची गोष्ट ही भाजपसाठी श्रद्धेचा आणि आस्थेचा विषय नाही धर्म नावाची गोष्ट भाजपसाठी राजकीय मार्केटिंग फंडा आहे पालघर हत्याकांड प्रकरणामध्ये ज्यांनी खरं तर ते मॉब लिंचिंग आणि या मॉब लिंचिंग मध्ये ज्या अजय चौधरी नावाच्या माणसावर प्रमुखतेने फटका ठेवलेला होता हा चौधरी नावाचा जो काही माणूस आहे या माणसासाठी रान पेटवलं भाजपा आणि त्याच भाजपाने काल चौधरीला प्रवेश दिला असाच प्रवेश त्यांनी बडगुजरला दिला असंच मंत्रीपद त्यांनी भुजबळ साहेबांना दिलं अशाच पद्धतीने मांडीला मांडी लावून ते नवाब मलिकांच्या शेजारी बसले अशाच पद्धतीने त्यांनी यामिनी जाधव किंवा यशवंत जाधव किंवा काय ते सरदेसाई सरपोतदार त्याच्यानंतर काय भावना गवळी अशा सगळ्या लोकांना ते जवळ घेऊन बसले त्यामुळे भाजपला राजकीय शुचित्व नावाची गोष्ट काही राहिलेली नाही भाजपकडे कुठलीही शुचिता नाहीये भाजपकडे कुठलंही इथिकल पॉलिटिक्स नाहीये भाजप हा कमालीचा दांभिक पक्ष आहे जर काल टीका झाल्या नसत्या तर भाजपने आज त्याला पदरी पडलं आणि पवित्र झालं असं पवित्र करून घेतलं असतं कारण देवेंद्रजींचा प्रॉब्लेम आहे की देवेंद्रजी स्वतः नेते घडवू शकत नाहीत आणि पक्षात असणारे नेते त्यांचं नेतृत्व ते मान्य करू शकत नाहीत त्यामुळे त्यांच्या टाचेखाली खाली राहणारे बाहेरचे लोक त्यांना आयात करावे लागतात ते त्यांच्या पद्धतीने आयात करू पाहत आहेत विशेष त्यांचा अजून एक प्रॉब्लेम आहे ते शिंदे आणि दादा यांना सुद्धा पुढच्या काळामध्ये त्यांच्या सोबत चालू देऊ इच्छित नाहीत आणि म्हणूनच अमित शहानी जे सांगितलं की आम्हाला कुठल्याही कुबड्यांची गरज नाही एक एक कुबड्या ते काढून टाकत आहेत मग कुबड्या काढायला दमानियांसारखी लोक पण त्यांना मदत करतात हाही भाग वेगळा ऐका ऐका दमानिया दमानिया म्हणजे कुणी कॉल नाहीये की दमानियावर सगळं राजकारण अवलंबून राहील दमानिया सरकारला साह्यभूत ठरणारी एक यंत्रणा आहे अशी यंत्रणा अण्णा हजारांच्याही काळात होती ती आत्ताही आहे मुद्दा हा आहे की अजित पवारांचा मुलाचा संबंध एका जमीन व्यवहारामध्ये येतो पण मुरलीधर मोहोळचा प्रत्यक्ष संबंध जमीन व्यवहारात येतो अजित पवारांचा राजीनामा मागाच काय आम्हाला काही घेणं देणं नाही पण अजित पवारांचा राजीनामा मागताना मुरलीधर मोहोळांच्या राजीनाम्यावर मौन का बरं मुरलीधर मोहोळांचा सुद्धा राजीनामा झाला पाहिजे कारण सेम ऑपरेंडस केलेली आहे मोहळांच्या प्रकारातही जमीन व्यवहार रद्द झाला आणि अजित पवार यांच्या प्रकरणातही जमीन व्यवहार रद्द पण रद्द कसा होईल व्यवहार मुळात शीतल तेजवानी जी फरारबाई आहे ती आलीच नाही कॅन्सलेशन डीड करायला जोपर्यंत शीतल तेजवानी येणार नाही तोपर्यंत व्यवहार रद्द होणार नाही आणि त्याच धर्तीवर मुल्यधर मोहोळ प्रकरणामध्ये जोपर्यंत जो आर्थिक व्यवहार झालेला आहे त्या आर्थिक व्यवहार रिटर्न केला जाणार नाही ज्या बँकांनी लोन दिलं एका दिवसात दोन तासांच्या आत अशा सगळ्या बँका सस्पेंड का होत नाहीत मोहलांच्या प्रकरणात ज्या ज्या बँकांनी लोन देऊ केलं लो, त्या सगळ्या बँका सस्पेंड झाल्या पाहिजेत त्या बँकांचे चौकशा झाल्या पाहिजेत त्या चॅरिटी कमिशनरचं निलंबन झालं पाहिजे आणि पार पवारच्या प्रकरणात सगळ्यात महत्वाचं की ठीक आहे दहा लाखाची कंपनीची ऍसेट होती कंपनीने लोन घेतलं लो, कंपनीने तीनशे कोटीचा व्यवहार केला पण तीनशे कोटी दिले कोणी कारण माझा या गोष्टीवर विश्वास आहे की वडील म्हणून दादांना काहीच माहित नाहीये त्याच्यात दादा इनोसेंट आहे दादांना माहितीच नाही बऱ्याच वडिलांना माहीत नसतं आपली मुलं काय करतात ते म्हणजे त्यांना माहीत नाहीये पण जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना माहीत नाही हे कसं शक्य आहे कारण जिल्हा नियोजन समितीमध्ये निधी वाटपाच्या वेळेला आणि संपूर्ण नियोजनात पालकमंत्रीच बसलेले असतात निश्चितपणे ही प्राईम लोकेशनची जागा डेव्हलप करताना इलेक्ट्रिसिटी असेल वॉटर सप्लाय असेल ट्रान्सपोर्ट असेल रस्त्यांचं नियोजन असेल या सगळ्यांच्यासाठी हा विषय निश्चितपणे जिल्हा नियोजनाकडे गेला असेल त्यामुळे महसूलला माहीत नाही कसं शक्य आहे तीनशे कोटीच्या व्यवहारावरचा एकवीस कोटीचा खर तर अठराशे कोटीवर अजून जास्त होतो पण तीनशे कोटीवरचा एकवीस कोटीचा जो काही स्टॅम्प आहे हा स्टॅम्प हा एका साध्या दुय्यम निबंधकाने माफ करणे शक्य नाही एकवीस कोटीचा व्यवहार हा माफ करायचं असेल स्टॅम्प ड्युटी तर त्याच्यासाठी कदाचित रिव्हेन्यू सेक्रेटरी किंवा विभागीय महसूल आयुक्त किंवा महसूल मंत्री यांच्यापर्यंत पोचावं लागेल चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री आहेत अजूनही चंद्रशेखर बावनकुळेंच्या बद्दल कुणी बोलत नाहीये बावनकुळेंना सेफर साईट ठेवलं जाते दबानी यांना कदाचित आठवत नसतील ना हो पण चंद्रशेखर बावनकुळेंना नुसतीच कागद दाखवण्यापेक्षा बावनकुळेंच्या मर्जी शिवाय कोटीचा स्टॅम्प माफ झाला का हा प्रश्न खरा गमतीदार आहे आणि तो कळीचा मुद्दा आहे त्यामुळे चंद्रशेखर बावन फुलेंच्या सहित रेव्हेन्यूचे जे आयुक्त आहेत ज्यांच्याकडे एका ठराविक मर्यादेच्या पलीकडची स्टॅम्प ड्युटी माफ करण्याची क्षमता किंवा तो अधिकार कक्षेत येणारा विषय आहे त्यांच्या सुद्धा चौकशी लागल्या पाहिजे की ता ता तुम्हाला पहिली नोटीस आम्ही फक्त विधान परिषदेची पाठवली होती जी प्रवीण दरेकरांनी जो हक्कभंग ठेवलेला होता आता एक नवं त्यांनी प्रकरण आणि नवं पत्र त्यांनी सुरू केलेले आहे त्याचं मला पत्र अजिबात आधी मिळालं नव्हतं त्यांचं म्हणणं आहे की रमेश बोरनारे यांनी विधानसभेतही हक्कभंग ठेवलेला आहे आणि त्याचं उत्तर पण मी त्याचंही उत्तर द्यायला तयार आहे हक्कभंग समितीमध्ये वरच्या सभागृहामध्ये श्री अनिल परबजी आहेत तर खालच्या सभागृहामध्ये आमचे जामसुदकर आहेत हे हक्कभंग समितीवर काम करत आहेत त्यामुळे ठीक आहे ना जे होईल ते होईल लढणं आपलं काम आहे आपण लढलं पाहिजे दाखल झालंय पहिलाच राजकीय गुन्हा आहे छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा गेले चार महिने उद्घाटनापासून मंजूर होईल ग्राउंड एक मैदान आहे त्या मैदानावरती प्रतिमा बगीच्या मध्ये ती प्रतिमा आहे त्यांनी त्या प्रतिमेचं जाऊन अनावरण ठाकरे आणि ठाकरेंसाठी लढणाऱ्या सैनिकांना केसेस नव्या नाही केसेस आमच्यासाठी मेडल असतात त्यामुळे अमित ठाकरे सुद्धा त्यांच्यावरची जी केस आहे ती मेडल म्हणून मिरवते ते फार मोठी गोष्ट नाही कारण सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याची केस नाही आहे त्यांच्यावर कुठलाही तीनशे कोटीच्या जमीन घोटाळ्याचा स्टॅम्प ड्युटी माफ करून घेतली त्याची केस अमित ठाकरेंवर नाहीये मुरलीधर बोहळांच्या सारखी कुठल्या तरी ट्रस्टची जमीन हडपल्याची केस अमित ठाकरेंवर नाहीये लक्षात घ्या किंवा यामिनी जाधव हो सारखी कुठली अपरातपरीची केस नाहीये अमित ठाकरेंवर किंवा अजून मी फार बोलू शकते पण अशा कुठल्याही केसेस नाहीयेत जर महाराष्ट्र धर्म वाढवण्यासाठी आणि मराठी माणसाची सत्ता मत्ता अस्मिता म्हणून छत्रपती शिवरायांच्यासाठी एक भूमिका त्यांनी घेतली असेल आणि त्यासाठीची केस असेल तर मला विश्वास आहे ठाकरे आणि ठाकरेंचे यांच्या सैनिक अशा केसेस मिडल म्हणून वापरतील